नमस्कार, Sarita's Kitchen Marathi तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण कोणतंही वाटण न करता, जास्तीचे मसाले न वापरता नॉनव्हेजच्या चवीला सुद्धा मागे सारेल अशी झणझणीत आणि चमचमीत भाजी बनवतोय. भाजी अत्यंत पौष्टिक आहे, बनवायला सोपी आहे, अगदी कोणीही सहज बनवू शकेल. त्यासाठी गॅसवर कुकर गरम करायला ठेवलाय. तर या ठिकाणी ही भाजी बनवण्यासाठी मी मस्टर्ड ऑइलचा वापर करणार आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही साधं रिफाईंड ऑइल वापरलं तरीसुद्धा चालेल. कुकर हलकासा गरम झाला की दोन ते तीन चमचे यामध्ये मस्टर्ड ऑइल घालायचं आणि मध्यम आचेवरती धूर निघेपर्यंत कडकडीत गरम करून घ्यायचं. मस्टर्ड ऑइल धूर निघेपर्यंत कडकडीत असं गरम करून घेतलं की त्याचा जो उग्र वास असतो तो नाहीसा होतो. त्यामुळे मस्टर्ड ऑइलमध्ये आपण जो कोणताही पदार्थ बनवतोय त्याचासुद्धा उग्रवास येत नाही. तरी ते तेल छान कडकडीत गरम झालं आहे. गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा आणि आता यामध्ये इथे मी अर्धा किलो कच्चा फणस मोठ्या तुकड्यांमध्ये चिरून घेतलाय, तो घालायचा. फणस शक्यतो अशा पद्धतीने मोठ्या तुकड्यांमध्ये चिरून घ्या, म्हणजे भाजी बनवल्यानंतर तो भाजीमध्ये मॅश होत नाही, मोठे तुकडे आहे असे छान राहतात, खातानाही मजा येते. आता हा फणस हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत या मस्टर्ड ऑइलमध्ये आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी फणस हलकासा रंग बदलेपर्यंत म्हणजे हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत तेलामध्ये मी परतून घेतला आहे. आता हा परतून घेतलेला फणस आपण एखाद्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. तर इथे मी फणस एका भांड्यामध्ये काढून घेतला आहे. पुन्हा तोच कुकर गरम करायला ठेवायचा आणि आता पुन्हा यामध्ये दोन ते तीन मोठे चमचे इतकं मस्टर्ड ऑइल घालायचं. जसं मी सुरुवातीलाच सांगितलं आहे, तुम्ही या ठिकाणी रिफाईंड ऑइल वापरलं तरीसुद्धा चालेल. आता पुन्हा हे मस्टर्ड ऑइल धूर निघेपर्यंत कडकडीत गरम करून घ्यायचं आहे, म्हणजे याचा उग्रवास पूर्णपणे निघून जाईल. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता धूर निघेपर्यंत तेल छान कडकडीत गरम करून घेतले. हवं असेल तर या स्टेपला तुम्ही गॅस बंद करू शकता. मी गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो केलाय. आता या ठिकाणी मी काही खडे मसाले घेतले आहेत. त्यामध्ये एक तमालपत्र, चार ते पाच हिरवी वेलची, एक मोठी वेलची, चार ते पाच लवंगा, एक चमचा जिरे, दहा ते बारा काळी मिरी आणि एक दालचिनीचा तुकडा आहे. आता हे खडे मसाले तेलामध्ये घालायचे आणि एक अर्धा ते एक सेकंद तेलामध्ये परतून घ्यायचे. खडे मसाले एक अर्धा ते एक सेकंद तेलामध्ये परतून घेतले की आता लगेच यामध्ये राहिलेलं साहित्य घालायचं. त्यासाठी इथे मी आठ ते नऊ लसणाच्या पाकळ्या तुम्ही पाहू शकता मोठ्या आकारामध्ये चिरून घेतल्या आहेत. लसणाच्या पाकळ्या जर लहान असतील तर अख्ख्या पाकळ्या तशाच घालायच्या आहेत. अर्धा इंच आलं बारीक चिरून घेतले ते घालायचं आणि तीन ते चार हिरव्या मिरच्यासुद्धा बारीक चिरून घेतल्या आहेत त्याही घालायच्या. हिरवी मिरची तुम्हाला जसं तिखट आवडतं त्यानुसार कमी जास्त करू शकता, कारण आपण यामध्ये नंतर लाल मिरची पावडरसुद्धा घालणार आहे. आता हे सर्व साहित्य मिरचीचा, लसणाचा, आल्याचा कच्चेपणा जाईपर्यंत, त्याचप्रमाणे लसणाचा हलकासा रंग बदलेपर्यंत परतून घ्यायचा आहे.
तर इथे मी सर्व साहित्य कच्चेपणा जाईपर्यंत लसणाचा हलकासा रंग बदलेपर्यंत परतून घेतला आहे. त्यानंतर आता यामध्ये इथे मी तीन मध्यम आकाराचे कांदे असे उभे चिरून घेतले आहेत, ते घालायचे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही या ठिकाणी कांदा उभा आडवा बारीक एकदम चिरून घेऊ शकता. त्यानंतर आता कांदासुद्धा हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत ह्या सर्व साहित्यासोबत तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायचा आहे. गॅसचा फ्लेम या ठिकाणी मीडियम ठेवला आहे. मीडियम फ्लेमवरतीच कांदा तेलामध्ये परतून घ्यायचा. तर इथे तुम्ही कांदासुद्धा पाहू शकता, हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत मी परतून घेतला आहे. त्यानंतर आता यामध्ये इथे मी दोन मध्यम आकाराचे टोमॅटो बारीक चिरून घेतले आहेत, ते घालायचे. टोमॅटो छान पिकलेले वापरायचे आहेत, कच्चे वापरायचे नाही. त्याचप्रमाणे जर या ठिकाणी तुम्ही तीन कांदे वापरले असतील तर दोन टोमॅटो वापरायचे, चार कांदे वापरले असतील तर तीन टोमॅटो वापरायचे. हा रेशोसुद्धा लक्षात ठेवा. आता टोमॅटोसुद्धा आपल्याला छान मौसूद होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. टोमॅटो कांदा छान मौसूद होईपर्यंत परतला जावा, पटकन परतला जावा यासाठी यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. तुम्ही थोडंसं मीठ आत्ता घालू शकता, नंतर राहिलेलं मीठ चवीनुसार घालू शकता. मी याच स्टेपला चवीनुसार मीठ घालून घेतलं आहे. त्यानंतर आता हे सर्व साहित्य टोमॅटो छान मौसूद होईपर्यंत, कांदा मौसूद होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मध्यम आचेवरती एक तीन ते चार मिनटं कांदा टोमॅटो छान मौसूद होईपर्यंत सर्व साहित्य मी परतून घेतलं आहे. त्यानंतर आता यामध्ये आपण काही पावडर मसाले घालणार आहोत. गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा आहे आणि आता यामध्ये एक छोटा चमचा हळद, दोन चमचे यामध्ये मी कश्मीरी लाल मिरची पावडर घालणार आहे, जी तिखटाला कमी असते, कारण आपण यामध्ये हिरवी मिरचीसुद्धा वापरली आहे. तुम्हीसुद्धा तुम्हाला जसं तिखट आवडतं त्यानुसार लाल मिरची पावडर किंवा हिरवी मिरची वापरू शकता. दोन चमचे धणे पावडर घालायचे आहे. धणे पावडरसुद्धा थोड्याशा जास्त प्रमाणामध्ये वापरायची आहे. एक चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर घालायची, अर्धा चमचा गरम मसाला आणि आता ह्या भाजीची चव वाढवणारा एक सिक्रेट मसाला, तो म्हणजे यामध्ये एक मोठा चमचा आपल्याला मटण मसाला घालायचा आहे. जर मटण मसाला नसेल तर गरम मसाला या ठिकाणी दीड चमचा वापरा. पावडर मसाले घातल्यानंतर आता हे सर्व साहित्य एकदा मिक्स करून घ्यायचं आणि पावडर मसाल्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत हे सर्व साहित्य आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी आपण कांदा, टोमॅटो, लसूण पेस्ट न करता असेच अख्खे वापरले आहेत, त्यामुळे आता यामध्ये लागेल असं थोडं थोडं पाणी घालायचं आणि टोमॅटो कांदा पूर्णपणे मॅश होईपर्यंत, पावडर मसाले छान परतून होईपर्यंत आणि या सर्व मसाल्याला तेल सुटेपर्यंत मीडियम टू लो फ्लेमवरती हे सर्व साहित्य आपल्याला परतून घ्यायचं आहे. त्यामुळे यामध्ये लागेल असं पाणी घालायचं आणि जसं मी व्हिडिओमध्ये दाखवतेय त्या पद्धतीने उलटण्याने किंवा चमच्यानी मॅश करत हे सर्व साहित्य आपल्याला परतून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मसाले लागेल असं पाणी घालून भाजून घेतले की मसाल्याची चवही वाढते, मसाल्याचा पूर्ण कच्चेपणा जातो, मसाल्याला छान तेलही सुटतं आणि भाजीसुद्धा चवीला भन्नाट होते. तर या ठिकाणी मी लागेल असं थोडं थोडं पाणी घालून मसाला पूर्णपणे मॅश करून घेतलाय. मसाल्याचा रंग तुम्ही पाहू शकता, त्याचसोबत या मसाल्याची कन्सिस्टन्सीसुद्धा पाहू शकता, एकदम परफेक्ट तयार झाली आहे. मसालासुद्धा छान मॅश झालाय. आता यामध्ये आपण जो तेलामध्ये फणस परतून घेतला होता तो घालायचा आणि मसाल्यासोबत मिक्स करून मीडियम टू लो फ्लेमवरती एक दोन ते तीन मिनटं परतून घ्यायचा. अशा पद्धतीने फणस मसाल्यामध्ये मिक्स करून परतून घेतला की मसाल्याचे जे फ्लेवर्स आहेत ते फणसामध्ये छान उतरतात आणि भाजी खाताना सुद्धा छान लागते. तर या ठिकाणी फणस मसाल्यासोबत मिक्स करून मीडियम टू लो फ्लेमवर एक तीन ते चार मिनटं मी छान असा परतून घेतला आहे. आता यामध्ये पाणी घालायचं. तर या ठिकाणी मी दीड ग्लास गरम पाणी घालणार आहे. ही भाजी मी पाच जणांसाठी बनवते, त्यासाठी दीड ग्लास पाणी पुरेसं आहे. आणि भाजी शिजल्यानंतर तुम्ही मसाल्याचं वाटण करून घेतल्यानंतर जशी भाजी तयार होते ना, अगदी तशीच आणि त्याच कन्सिस्टन्सीमध्ये ही भाजी तयार होते. तुम्हाला जेवढ्या लोकांसाठी ही भाजी बनवायची असेल त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. पाणी घातल्यानंतर सर्व मसाले पाण्यामध्ये एकदा मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर आता यामध्ये इथे मी दोन मोठे चमचे इतकी कसुरी मेथी घेतली आहे, तीसुद्धा यामध्ये चुरून घालायची. जर कसुरी मेथी घालायची नसेल, नाही घातली तरी चालेल, पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण यामुळे सुद्धा भाजीला चव खूप छान येते. कसुरी मेथी घातल्यानंतर पुन्हा हे एकदा मिक्स करून घ्यायचं. यामध्ये मीठ मी टोमॅटो आणि कांदा भाजून घेतानाच घातलं होतं, त्यामुळे या स्टेपला मीठ मी घातलं नाहीये, तुम्ही आठवणीने घाला. त्यानंतर कुकरला झाकण लावायचं आणि मध्यम आचेवरती कुकरच्या पाच शिट्ट्या करून घ्यायच्या. आपण फणस आधी तेलामध्ये परतून घेतलाय, त्यामुळे फणस शिजायला जास्त वेळ लागत नाही. चार ते पाच शिट्ट्यांमध्येच फणस अगदी छान शिजतो. तर इथे पाचवी शिट्टी झाली आहे, गॅस बंद करायचा आणि कुकर पूर्णपणे थंड करून घेऊयात. तर इथे गॅस बंद करून कुकर पूर्णपणे थंड करून घेतलाय. तुम्ही पाहू शकता पूर्णपणे हवा निघून गेली आहे. झाकण काढूयात आणि इथे तुम्ही पाहू शकता मस्त झणझणीत तर्रीदार अशी आपली फणसाची रस्सा भाजी किंवा फणसाची ग्रेव्ही बनून तयार झाली आहे.
दिसतानाच अप्रतिम दिसतीये, सुगंध अगदी घरभर पसरलाय. भाजी अजूनही गरम आहे तरीसुद्धा या भाजीची तुम्ही कन्सिस्टन्सी पाहू शकता. भाजी आणखी थोडीशी थंड झाली की आणखी ही ग्रेव्ही घट्टसर होते. आणि जे नॉनव्हेज खात नाहीत त्यांच्यासाठी तर ही भाजी बेस्ट ऑप्शन आहेच, पण जे नॉनव्हेज खातात ते सुद्धा एकदा जर ही भाजी खाल्ली तर नॉनव्हेज खाणं विसरून जातील, एवढी चवीला भन्नाट लागते. फणस तुम्ही पाहू शकता छान मौसूद शिजला आहे. आता ही आपली झणझणीत चटपटीत fansachi bhaji आपण सर्व करूया. तर ही fansachi bhaji तुम्ही चपाती भाकरीसोबत त्याचप्रमाणे रोटीसोबत सुद्धा खाऊ शकता, गरमागरम भातासोबत खाऊ शकता. चवीला भन्नाट अप्रतिम लागते. एकदा बनवून नक्की पहा, नॉनव्हेजला सुद्धा मागे सारेल. आणि या ठिकाणी मी जशी पद्धत सांगितली आहे अगदी त्याच पद्धतीने बनवाल तर घरच्यांना सुद्धा खूप आवडेल. त्यामुळे एकदम पौष्टिक अशी ही fansachi bhaji नक्की बनवून पहा. आणि तुम्हाला जर आजचा हा रेसिपी व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathiला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका साध्या सोप्या नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.